वाणी साहेब, आपण आलो आहोत ओतूरमध्ये. कालच व्हॉट्सअपवरती मला दोन ते तीन मेसेज आले की पावाची साईज कट साईज करून लादीचा भाव आहे तोच बारा रुपये बेकरीवाल्यांनी ठेवलेला आहे.
बारा रुपयामध्ये किती पाव?
बारा याच्यामध्ये सहा पाव येतात वाणी साहेब. दुकानदार हॉटेलवाले त्यांना बारा रुपये देतात. पावाची साईज मोठी होती, आता ही कट साईज केलेली आहे. माझी ओतूरमधील सर्व बेकरीच्या मालकांना विनंती आहे की आपण जी पहिली साईज होती पावाची तीच साईज ठेवा. आपण आता जी कट साईज केलेली आहे ती कट साईज ठेवू नका, कारण सर्वसामान्य आज हॉटेलमध्ये मिसळ पाव वडापाव खाण्यासाठी येतो, ते विचारणा करतात की पाव लहान का, तर तो हॉटेल माल हॉटेलचा मालक त्यांना काय उत्तर देणार? तो सांगणार का आम्हाला बेकरीतनं हे पाव येतात. तर ओतूर ओतूरमधील सर्व बेकरीच्या मालकांना मी विनंती करतोय की आपण जी पावाच्या लादीची साईज पहिली मोठी होती, आता आपण कट साईज केलेली आहे.
महागाई वाढली असेल ना?
महागाई वाढली तरी दहाचे बारा रुपये केले लादीचे साहेब, दोन रुपये त्यांनी ऑलरेडी वाढवलेले आहेत. तर त्यांनी परत जी पावाची साईज होती ती साईज ठेवा, जेणेकरून तानाजी तांब्यांना आंदोलन करण्याची वेळ येणार नाही.
आता तुम्ही जे सांगताय बारा रुपये किंमत केली, तुम्ही काय हॉटेल मालक आहे का?
साहेब, तुम्ही हॉटेलच्या मालकांना विचारा की त्या लादीची किंमत काय आहे, विचारा. ताई,
मावशी, ही लादी केवढ्याला घेत होता?
याची किंमत काय आहे?
सहा पाव बारा रुपये.
सहा पाव बारा रुपयाला.
म्हणजे आता तुमचं म्हणणं खरं ठरलं.
हा,
हे हॉटेलचं नाव काय आहे?
साई शिवनेरी.
साई शिवनेरी, ओतूर, मोनिका चौक. धन्यवाद वाणी साहेब. वाणी साहेब, आपण आता ओतूरच्या रिगल बेकरीमध्ये आलेलो आहोत. जशा व्हॉट्सअपवरती लोकांनी तक्रारी केल्या होत्या की पावाची साईज कट साईज यायला लागली, त्याप्रमाणे आपण हॉटेल शिवनेरी मोनिका चौकात लाद्या चेक केल्या, पाहिलं आणि तिथे आपण त्या संदर्भात चर्चा केली. वाणी साहेब, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आता असं आलेलं आहे की सकाळी सकाळी ते थोडी साईज छोटी होते थंडीमुळे, पण सकाळी दहा अकरा नंतर त्याची साईज मोठी होते. सकाळचा सकाळच्या येणाऱ्या लाद्या त्याची थोडी कट साईज होते असं ते म्हणतात, पण नंतरच्या येणाऱ्या लाद्या ह्या फुल साईजमध्येच आहेत.
त्याचा ग्राहकांना फटका बसतो ना मग.
हो, मग त्यांची त्यांनी काळजी घ्यावी, रिगल बेकरीने याची काळजी घ्यावी.
आता पावांच्या किमती पण एक तारखेपासून वाढणार आहेत, महागाई वाढली म्हणून.
हो, पंधरा रुपये करणार आहेत म्हणून त्यांनी
म्हणजे मिसळची किंमत पण वाढणार.
<laughs>
मग खवय्यांनी काय खायचं का नाही?
नाही खायचं. वाणी साहेब, तुमचं म्हणणं शंभर टक्के खरं आहे. आता मी रिगल बेकरीच्या मालकांनाही सांगतो, विनंती करतोय की आपण शक्यतो सकाळची संध्याकाळी तो काढून ठेवा, म्हणजे सकाळची पावाची साईज कट साईज होणार नाही आणि गिरायकांना आणि हॉटेलवाल्यांना याचा त्रास होणार नाही आणि गिरायकांना भुर्दंड होणार नाही, याची रिगल बेकरीचे मालक दक्षता घेतील.